बघा, इथून पुढं शहाण्णव वर्षाचं आयुष्य ज्याला मिळालंय त्यानं योग करायला काही अडचण नाही. आहे का इथून पुढं शहाण्णव वर्ष? आपली तर गॅरंटी नाही. बारा बारा वर्ष लागतं एक एक साधन पूर्ण करायला. बारा वर्ष खोटं बोलायचं नाही, सत्य जमतंय का बघा. सकाळपासून संध्याकाळपर्यंत बारा वेळा खोटं व्हायला आपलं. तुमचं सोडा, आम्ही पण खोटं बोलतोय. आम्हाला जिरेवाडीतून फोन येतो, महाराज कुठवर? आम्ही सांगतो इथं आलोय, आम्ही इथंच असतोय. इथं म्हणजे चांदापूरच्या वर चार पाच किलोमीटर सहज खोटं बोलून जातो आम्ही. एका माणसाकडे माझे पाच हजार रुपये होते, तर ते म्हणजे अजून आहेत, दिलेच नाही त्याला. कोरोना काळात नेलेले विशेष म्हणजे. आता त्या काळात कोण कोण काय काय अडचणी सांगत होतं. त्यांना अडचण सांगितली, म्हणला महाराज लेकूर ऍडमिट आहे, ऑक्सिजन कमी झालाय, रेमडेसिवीर घ्यायचंय, पाचच हजार द्या. मलाही दया आली, दिले. तेव्हापासून आतापर्यंत बिचार नाही म्हणत नाही, देत नाही, लय प्रामाणिक आहे. त्याला फोन केला ना, अरे नाव नको घ्यायला, अरे दादा ते पाच हजार या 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 महाराज आजवर कोणाचे दिलेत ते तुमचे बुडविणार आहे. हे असंच बोलते बरं, आजवर कोणाचे दिलेत ते तुमचे बुडविणार आहे. आता मला ते फोन कानाला लावू नका म्हणतात ना लोक, डॉक्टर लोक म्हणतात बा असं समोर स्पीकरवर बोलत जा. मला ती सवय लागली, असा फोन समोर धरतो मी, कानाला नाही. मी भीतो जरा, मला जगायचंय जास्त दिवस. असं समोर धरून बोलू लागलो आणि मी त्याला म्हणलं, दादा अरे तेवढे पाच हजार दे की. इतकं गोड बोललं ते. महाराज म्हणला आजचा दिवस थांब, उद्या तुम्हाला फोन करायची वेळ येऊ देत नाही. दुसऱ्या दिवशी मी चार वाजेपर्यंत वाट बघितली. म्हणलं आता दिवस मावळायला आला, दिवस सरत गेला, आपण एक फोन करूया काय झालंय म्हणून. मी त्याला फोन लावला, फोन त्याच्या लेकरानं उचलला. मी इकडून म्हणलं रामकृष्ण हरी. ते लेकरू म्हणलं लांब कितना हली. मी म्हणलं तू कोण आहे? तो म्हणला मी थ्याम आहे, थ्याम. लक्षात आलं माझ्या, ज्याच्याकडे माझे पैसे आहेत त्याचं हे लेकरू आहे. मी म्हणलं तुझ्या पप्पाचं नाव काय? त्यानं नाव सांगितलं, मग खात्री झाली. मी त्याला म्हणलं तुझ्या पप्पाला सांग तुकाराम शास्त्रीचा फोन आहे. ते लेकरू हो म्हणलं, फोन तसाच ठेवला, गेलं. पाच मिनिटांनी परत त्याच लेकरानं फोन उचलला आणि ते लेकरू मला म्हणलं, महालात पप्पा म्हणले की पप्पा घरी नाही. काय बोललं ते? महालात पप्पा म्हणले की पप्पा घरी नाही. ह्याला कसलं बोलणं म्हणायचं? धडांत खोटं बोलतात माणसं. बारा वर्ष सत्यवचनानं वागायचं, बारा वर्ष अहिंसा करायचं राहायचं, हिंसा करायचं.